सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे महाराष्ट्र पोलीस भरती असू दे किंवा वनरक्षक भरती असू दे किंवा दारूबंदी भरती असू दे किंवा तुमचं जे काही टार्गेट असेल, जसं की सेंट्रल डिफेन्स असेल किंवा स्टेट डिफेन्स असेल किंवा जे काही तुम्ही भरती किंवा जे काही क्षेत्र तुम्ही निवडलं असाल त्यातला विषय. तर आताच्या घडीला एक वेगळ्या पद्धतीने वेगळं युग आहे युग आहे. पाठीमागे जर बघायला गेलं आपण तर एक भरती किंवा एक स्पर्धा परीक्षा किंवा आपण जे काही टार्गेट असेल ते सोशल मीडियाच्या माध्यमातून एवढं लोकांपर्यंत पोहोचत नसायचं, कारण कीपॅड असेल किंवा साधे मोबाईल असेल किंवा बाकी सगळ्याच गोष्टी असतील. आणि आता एवढं ॲडव्हान्स लेवलला सगळ्या गोष्टी गेल्यात की एका सेकंदात तुम्ही सर्च केला की ज्ञानाचं भांडार सुद्धा तिथे येतोय. काही लोक वाट लावायला पण बसलेत, काही लोक वाट दाखवायला पण बसलेत. सो अशी अतिशय महत्त्वाचा विषय आजचा की पोलीस भरती करणाऱ्या मुलांसाठी किंवा वनरक्षक किंवा दारूबंदी पोलीस भरती किंवा जे काही असेल डिफेन्स त्या क्षेत्रातील मुलांसाठी अतिशय महत्त्वाचा विषय आहे की आत्ताच्या घडीला वेगळा विषय झालाय. म्हणजे तुमचं जे काम आहे किंवा तुमचं जे हार्डवर्क आहे हे झिरो टक्के आहे आणि सोशल मीडियाकडे जास्त लक्ष आहे. म्हणजे कधी भरती येणार, कधी भरती येणार, कधी भरती येणार एवढंच चालू आहे. पुढं ती भरती चार महिन्याच्या अंतरावरती येणार आहेत, तीन महिन्याच्या अंतरावरती येणार आहेत. आजपासून आपल्याला काय पाऊल उचलायला पाहिजे किंवा कशा पद्धतीने प्रॅक्टिस करायला पाहिजे किंवा लेखी प्लस फिजिकलचा रेशो कशा पद्धतीने आहे, जेणेकरून माझी सिलेक्शनची पॉसिबिलिटी किंवा माझ्या घरची माझी जबाबदारी जी आहे किंवा मला जे माझ्या घरची परिस्थिती आहे ती मला जशी बदलाली त्याकडे लक्ष कमी आहे लक्षात ठेवायचं. म्हणजे थोडक्यात मुलांचं आताच असं झालंय की फक्त आणि फक्त सोशल मीडिया, दुसरं काही विषयच नाहीये. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत एंड हा सोशल मीडियाच होते लक्षात ठेवायचं. तर अशा पद्धतीनं की वाट बघण्यातच वेळ जातोय आणि एखाद्या गोष्टीचं सातत्य असेल ते आपल्याला जिंकवत असं कायमस्वरूपी माझं वाक्य असते की एखाद्या गोष्टीत सातत्यपूर्ण आपण जर तयारी केली तर आपण शंभर टक्के त्याच्यामध्ये जिंकू शकतो. पण इकडं विषय अशा पद्धतीनं आहे आताच्या घडीला की अगोदरची मुलं जी पोलीस भरती होती त्यांना एक विषय असा असायचा की त्यांची निवड झालेली त्यांना माहीत नसायची, त्यांना फिजिकलच्या डेट त्यांचा मेसेज त्यांना पोहोचत नसायचे आणि अशा पद्धतीने भरतीला प्रॉब्लेम यायचे. पण आता सगळंच पीडीएफ बीडीएफ डिपार्टमेंटकडून सुद्धा अकरा हजार साडे अकरा हजार पर डेच्या लिस्ट लागतात. पर डेच्या लिस्ट अकरा हजार साडे अकरा हजार मुलांच्या लिस्ट लागतात आणि मग ग्राउंड होते. म्हणजे एवढं फास्ट सगळं झाले आणि एवढं फास्ट होऊन सुद्धा मुलं निराश होतात. मग विषय अशा पद्धतीने मग कुठं हार व्हायला लागले, मग कुठं प्रॉब्लेम आल्यात, त्यासाठी एक व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे की तुमची तयारी ही कितपत आहे आणि तुम्ही किती वाट बघताय आणि किती वाट बघण्यात घालवताय, तुम्ही अपडाऊन किती होताय. या भरती देत असताना माइंडसेट खूप महत्वाचं आहे. सगळ्यात गोष्ट खूप महत्वाची, मी वारंवार सांगतोय, फिजिकलच्या बाबतीत असू दे, लेखीच्या बाबतीत असू दे किंवा सिलेक्शनच्या पॉसिबिलिटी असू दे, तुमचे माइंडसेट किती आहे हा विषय खूप महत्वाचा आहे. तुमची तयारी एवढी व्हायला पाहिजे भरती पडायच्या अगोदर की तुमचा तुमच्यावरती विश्वास पाहिजे की यावेळी शंभर टक्के मी एकशे वीस, एकशे तीस, एकशे बत्तीस मार्कांपर्यंत जाणार म्हणजे जाणार आणि एक जागा मला भेटणार. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा विषय आहे की ह्या नवीन पोलीस भरतीच्या तयारी करणाऱ्या मुलांसाठी थोडक्यात मार्गदर्शन असणार आहे की तुम्हाला आता काय करायला पाहिजे, तुम्ही काय करताय, तुमचं चुकतंय काय आणि तुम्हाला काय करून वर्दीवरती यावं, अशा पद्धतीने थोडक्यात मार्गदर्शन असेल. सुरुवातीला एक विनंती करतोय की चॅनलवर पहिला नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. सो सगळ्यात महत्त्वाचा विषय की महाराष्ट्र पोलीस भरती असू दे किंवा कोणतीही भरती असू दे, आपल्या ह्या महाराष्ट्रातल्या काही अशी परिस्थिती आहे की सत्तर ते ऐंशी टक्के मुलांची मेंटली जी की मानसिक स्थिती जी आहे ती म्हणजे भरती पडल्यानंतर आम्ही तयारी करणार. आता आपल्याकडेही ऑनलाईन बॅचेस आहेत, त्यानंतर ऑफलाईन बॅचेस आहेत, मी सहा महिन्यापूर्वी केलेले आहेत, चालू झालेले आहेत. आता तीन तीन चार चार सहा शाखा आपल्या ह्या ऑफलाईन बॅचच्या आहेत, जे मुलं अपडाऊन वगैरे करून घेतात. अशा पद्धतीनं अतिशय जबरदस्त फिजिकल वगैरे करून घेतले, अतिशय जबरदस्त. आम्हाला सोशल मीडियावरती यायला सुद्धा वेळ नाही, लक्षात ठेवायचं. दुसरी गोष्ट खूप महत्त्वाचं की ह्या मुलांच्या मध्ये सातत्य नावाची गोष्ट नाही, कंटिन्युटी नावाची गोष्ट नाही. म्हणजे महाराष्ट्र पोलीस भरती करणारे किंवा दारूमध्ये पोलीस किंवा वनरक्षक भरती करणाऱ्या मुलांच्या बद्दल बोलतोय की आम्ही फक्त काय करणार आहे की पोलीस भरती पडल्यानंतर आम्ही चालू करणार आहे फिजिकल, लेखीचा तर काही विषयच नसतोय. आणि मग पाठीमागच्या भरतीमध्ये काहीतरी एक अठ्ठेचाळीस शेहेचाळीस बेचाळीस चाळीस मार्क पाडलेला असतात, त्याच्या जीवावरती तो घुसतोय आणि परत तिथंच मार्क पडतोय. पण लेखीनं परत त्याला काय करते, मानसिक खच्चीकरण होते, तो तिथनं बाहेर पडतोय. आणि जी मुलं माझ्यापेक्षा पाच पाच सहा सहा वर्षांनी मोठी होती, आज ती एज बार झालेत आणि तीच मुलं आज मला शोधायला लागलीत की मास्टर विशाल कुठं राहतात. कारण त्यावेळी वय लहान होतं आणि प्रगती तर जबरदस्त होती, पण त्यावेळी त्यांच्या मनामध्ये ती खूपच होती की वयानं लहान होता आणि प्रगती एवढी मोठी कशी काय झाली सरांची. सो अशा पद्धतीनं. आणि आज सगळ्यात महत्त्वाचा विषय की एज बार झालेली मुलं सुद्धा काही आपली मानसिक कंडिशन किंवा दुःख आपल्या मित्रांकडे सांडत असतात आणि त्या मित्राकडनं ज्यावेळी कळते की तुला इथं जा, हा माणूस प्रॉपर गायडन्स करेल, त्यावेळी त्यांना आठवण येते की नाही, हा पूर्ण नऊशे विद्यार्थ्यांमध्ये एकमेव पर्सन होता जो स्पोर्ट्समध्ये गाजलेला होता, त्यानं त्याच्या शालेय जो काही काळ होता त्यावेळी एकही टुर्नामेंटमध्ये पहिला नंबर सोडलेला नव्हता. त्यानंतर त्यानं एवढं वाहून घेतलं की आज सगळ्यात एकवीस वर्षाचा संघर्ष पहाडाचा म्हणून ओळखलं जातं. सो ह्या सगळ्या कंडिशन येतील, ज्यावेळी एक लाख सबस्क्रायबर होईल त्यावेळी तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी येतीलच, त्यात काही विषयच नाही. सगळं असं आतमध्ये मनामध्ये असं दाबून ठेवले की या कधी या समाजाला सांगेन की आपण काय केलेलं आहे. पण आता नाही सांगायची गरज आहे, कारण की आता आपला समाज किंवा आता आपली मुलं जे आहेत जे आपल्यावरती विश्वास ठेवून आहेत, जवळजवळ Telegram, YouTube, online, offline batch असे पकडून शेहेचाळीस हजार विद्यार्थी आपल्याला फॉलो करतात. लय मोठा आकडा नसेल पण हा जो ठेवलेला आकडा आहे, जो विश्वास आहे त्याला शंभर टक्के लवकर लवकर कसं सक्सेस करायचं यासाठी हे मार्गदर्शन असणं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं न्यूनगंड खूप महत्त्वाचा आहे याच्या महाराष्ट्र पोलीस भरती किंवा जे मागापासून दोन तीन पोस्ट बोलते त्यासाठी तुमच्या मनामधला जो न्यूनगंड आहे त्याच्यामध्ये म्हणजे मी भरती होणार, पण ज्यावेळी भरती पडणार त्यावेळी मी सुरुवात करणार. आता कशाला गरज आहे म्हणे चिखलात पळायची. हो, मग नंतर सकाळी नऊला उठतोय, रात्री दोन तीन वाजेपर्यंत मोबाईलमध्ये बसणार, गेमिंग करणार, व्हिडिओ बघणार, नको ते नको त्या गोष्टी करणार, चॅटिंग करणार, हे करणार ते करणार. सगळ्यात घाण म्हणजे इंस्टाग्राम आणि सोशल मीडिया सगळ्यात वाईट, जे पोरांची हानी झाली. ज्या ज्यावेळी ऍडमिशन होते माझ्याकडे त्या त्यावेळी पहिली गोष्ट मी सूचना विचारतोय की तुला कंटिन्यू यायला जमेल का? ऊन वारा पाऊस माझ्यासाठी काही नाही, कारण बावीस पावसाळ्यांना मी हरवलेला माणूस आहे. मला ऊन वारा पावसाचं काय त्याचे काय तमा नाही लक्षात ठेवायचं.
तो तुला यायला जमणार का? हो सर, यायला जमणार, तरच ऍडमिशन देतोय. पाऊस असू दे, विजा असू दे, पूर असू दे, यावं लागेल, मला बाकी काय माहित नाही. आणि ही जी पोरं ह्या परिस्थितीमध्ये प्रॅक्टिस करतात तीच निकाल देतात. उद्या वर्दीवर आल्यानंतर तुम्ही असं म्हणणार आहे का डिपार्टमेंटला, आज पाऊस आहे, आज मी येणार नाही? अरे पूर्ण महाराष्ट्र घरात बसलेला असतोय आणि त्यावेळी तुला रस्त्यावर यावं लागतोय. माझं एक वाक्य आहे, तुम्ही ज्यावेळी वर्दीवरती याल पूर्ण महाराष्ट्र घरात बसेल पुरामध्ये, पण तुम्ही रस्त्यावरच असणार, लक्षात ठेवा. समज काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं तुम्हाला आतापासून जर त्या सवयी नाही झाल्या तर तुम्ही कसलं वर्दी येणार, तुम्ही कसलं पोलीस बनणार किंवा कसलं तुम्ही डिफेन्स करणार किंवा तुम्ही कसे राज्याची सेवा करणार, हा विषय स्वतःला विचारा. मग पाय कशाला घातलाय, मग ह्याच्या नादाला कशाला लागला, हा एक विषय करा. आता सुद्धा ऑनलाईन बॅच आपली चालू झाली कालपासून, त्या मुलांना सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे की प्रॉपर बॉडी वेट शिफ्टिंग कसं पाहिजे, याच्यावरती सात मिनिटाचा व्हिडिओ गायडन्स केलाय. फक्त एका मुद्द्यावरती सात मिनिटं बोललोय, हे ऑनलाईन बोललोय. ऑफलाईनला जर समोर पोरं राहिली की पोरगं हालत नाही, लक्षात ठेवायचं. एवढा अनुभव लय मोठा लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं की तुम्ही जे काय करायला आहे त्या गोष्टी तुम्हाला आतापासून, म्हणजे पुढं मला जर मोठं पीक पाहिजे असेल तर आता मशागत करायला पाहिजे. त्या मशागत करत असताना त्यातलं तणकट काढायला पाहिजे, त्यामध्ये योग्य ती पिके वगैरे किंवा जे काय असेल ते पेरणी करायला पाहिजे, त्याचं पालनपोषण करायला पाहिजे आणि मग दोन तीन महिन्यानंतर तुम्हाला ते पीक येईल. तुम्ही म्हणला की नाही नाही मला पंधरा दिवसात पीक मिळणार आहे, असं कसं होईल? असं कसं होईल? एवढं सोपं आहे का? नाही आहे. त्यासाठी तुम्हाला प्रामाणिक कष्ट करावे लागते. आत्ताच्या घडीला खूप महत्वाचं आहे की मुलांच्या मध्ये सगळ्यात जास्त म्हणजे सोशल मीडिया जे मला दिसते आणि खूप खटकते. आणि आमच्या वेळी कीपॅडचं मोबाईल नुसतं लोडिंग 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 लोडिंगला करायचं, नुसतं ते काही सर्च होत नव्हते ना, मेसेज जायचे ना यायचे. आणि आम्हाला ते रिचार्जला सुद्धा ते स्क्रॅच करून ते दहा रुपयाचा, नऊ रुपयाचा, आठ रुपयाचा, सात रुपयाचा, पाच रुपयाचा रिचार्ज भेटायचा. त्याची सुद्धा खूप व्हॅल्यू मोठी होती. आणि आता साडेतीनशे शिवाय रिचार्ज नाही, चारशे शिवाय रिचार्ज नाही, लक्षात ठेवा. आणि आपण ते कुठेही लोन काढून कुठेही कामाला जाऊन ते मारणार. पण अतिशय महत्वाचं म्हणजे एखादी बॅच असेल किंवा एखाद्या गोष्टी असतील किंवा फिजिकल असेल, ते कुठेही जाणार नाही आणि कुठेही करणार नाही, लक्षात ठेवायचं. एवढं त्याच्या आहारी गेलोय. जसं मगाशी बोललो की सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत. मग विषय अशा पद्धतीने आहे की तुमचं प्रयत्न झिरो टक्के आणि यश तुम्हाला शंभर टक्के पाहिजे. असं कसं होईल? कारण की तुमच्या पोटाला जर शंभर टक्के भूक असेल आणि तुम्हाला म्हटलो की मी तू पाच टक्के जेवाच, पाच टक्के जेव, रात्री दोन वाजता उठावं लागेल आणि परत काय असेल शिळंपाकं खावं लागेल, तर तुझी भूक भागेल तुझ्या पोटाची, तुझ्या शरीराची. मग वर्दीची भूक नाही आहे का? वर्दीला भूक नाही आहे का? वर्दीला सुद्धा भूक आहे आणि ती तुम्हाला भागवावी लागेल. इथं पावसाळ्यात, उन्हाळ्यात, हिवाळ्यात तुम्हाला जे काही हार्डवर्क असेल ते करावंच लागेल. तर आणि तरच ती पॉसिबिलिटी लक्षात ठेवायचं, तर आणि तरच पॉसिबिलिटी आहे. त्यामुळं आत्ताच्या घडीला जे आपल्याला फॉलो करतात त्या विद्यार्थ्यांना विनंती करतोय की आजपासून किती पाऊस असतो विडा उचलायचा आणि शंभर टक्के सांगायचं की जो पण वर्दी भेटत नाही तोपर्यंत काही का विना मी ग्राउंडवरती जाऊन बसेन, पण ताकद घेईन, लक्षात ठेवा. मंदिर मंदिर असतं, लक्षात ठेवायचं. तिथे गेले की ते घंटांचा आवाज, तो शांतता, तो गारवा, तिथलं ते क्लायमॅट, त्यातनं मेंटली आपली जी मानसिक स्थिती आहे ती सुधारते, त्यामुळं ते महत्त्वाचं असतं. त्या पद्धतीनं फिजिकलच्या बाबतीत सुद्धा ग्राउंडवरती बसल्यानंतर सुद्धा आपल्याला पॉवर भेटत असते, लक्षात ठेवा. तेवढं तुमच्या ग्राउंडवरती प्रेम पाहिजे. जसं की आम्ही स्पोर्ट्स पर्सन आहोत, लक्षात ठेवायचं, अतिशय महत्त्वाचं आहे. कधी ग्राउंड तुटलं तर असं जग डोक्यावरती घेतल्यासारखं होतंय आम्हाला, कधी ग्राउंड तुटलं तर. आता सुद्धा बारा बारा तास दहा दहा तास आपलं कोचिंग होते, तेरा तास सुद्धा कोचिंग होते. एवढं कोचिंग करून परत युट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत, परत ऑनलाईन बॅचेस, ऑफलाईन बॅचेस, सगळ्या बॅचेस चालू आहेत. कारणं देऊ शकत नाही यासाठी रात्री दोन ते चार फक्त या दोन तासात आपण झोपत असतो, फक्त आणि फक्त दोन तास. आणि म्हणून रिझल्ट किंवा निकाल नाचा लागलेत आणि मग महाराष्ट्र आपल्यावरती जळतोय की असं आणि तसं होणारच. आमचे प्रयत्नच त्या यशापेक्षा मोठे आहेत, आमचे प्रयत्नच त्या यशापेक्षा मोठे आहेत, त्यामुळे आम्ही जिंकणारच हे आम्हाला माहित आहे. त्यामुळे कोण काय म्हणलं याच्याशी काही गरज नाही आपल्याला. त्यामुळे तुम्ही सुद्धा आपली एक जागा आपली आहे. मला माहिती आहे की मला फिजिकलला एवढं बसणार आणि मास्टर विशाल सर सांगतात की एवढं बसलं की तुला लेखीला एवढं पाडायला पाहिजे. जसे की पूर्ण महाराष्ट्रातल्या डिपार्टमेंटचा कट ऑफ मी सांगितलेला होता शहाण्णव टक्के, ब्याण्णव टक्के, नव्वद टक्के कट ऑफ पेपरच्या आधी सांगणारा माणूस होतो आणि तेच ॲज it is झालेलं आहे. त्याच पद्धतीनं जागा असतील, भरती असतील, किती जागा पडणार, आता कुठे कंडिशन आले, त्याच पद्धतीनं आतल्या काही गोष्टी असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचवणारा महाराष्ट्रातील एकमेव चॅनल आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला माहित असेल तर जगणं सोपं आहे किंवा वर्दी मिळवणं सोपं आहे. पण तुम्हाला स्पर्धाच माहित नाही. जसे की आता सांगतोय एका जागेला साडेतीनशे फिजिकल आहेत आणि त्याच पद्धतीनं त्यानंतर एका हजार प्रमाणात तुम्हाला लेखीला क्वालिफाय होणार आणि त्यानंतर त्या नऊ जणांना मागं टाकून तुम्हाला वर्दीवरती यायचं आहे. एवढी मोठी कॉम्पिटिशन. त्यानंतर डॉक्युमेंट, त्यानंतर मेडिकल, जॉईनिंग, ह्या सगळ्या प्रोसेस आहेत. मेडिकलमधून सुद्धा डिस्क्वालिफाय होऊ शकतात. डॉक्युमेंटमधून महाराष्ट्रामध्ये टॉपवर आलेले काही मुलं माझे विद्यार्थी होते ऑनलाईन बॅचचे, त्यांच्या डॉक्युमेंटमधून तू का डिस्क्वालिफाय झालेली पोरं बघितलं, अक्षरशः रडलेली पोरं बघितले, टॉपवर येऊन सुद्धा बाहेर पडलाय आणि त्यांना त्याला मान्यच करावं लागेल. आणि मास्टर विशाल सरांनी सांगितले की होत नाही, ह्याला कोणताही पर्याय नाही, ह्याला कोणताही मार्ग नाही, बस सरांनी सांगितले ना शंभर टक्के असणार आहे आणि तेच झालं आणि त्याला डिस्क्वालिफाय केलं. म्हणजे एवढा मोठा विश्वास, एवढा मोठा विश्वास लक्षात ठेवायचा ह्या मुलांचा आमच्यावरती आलाय. म्हणून ह्या तळमळीनं सांगतोय की आज पाऊस आहे, ऊन आहे, वारा आहे म्हणून तुम्ही जर नुसतं डेज पुढे ढकलत बसला आयुष्यात तुम्ही काय करणार नाही, लक्षात ठेवायचं. ऐंशी टक्के ग्राउंड बंद आहेत आता पावसामुळं. वीस टक्के जे मुलं आहेत ना त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन सुरू आहेत आणि ही वीस टक्के मुलं पुढच्या पावसात तीन महिने जर घासली ना तर ती पहिल्या पाच टक्क्यामध्ये येऊन बसतील आणि मग वर्दीची पॉसिबिलिटी वाढणार. ही वस्तुस्थिती आहे ह्या महाराष्ट्राची किंवा ही वस्तुस्थिती आहे ह्या पोलीस भरतीची. त्यामुळे ग्राउंड कधी बंद करायचं नाही, काही काय होणार ग्राउंड बंद करायचं नाही, लक्षात ठेवायचं. जिंकायचं आहे ना सातत्यपूर्वक प्रयत्न करावेच लागतील आणि मगच तुम्हाला यशावरती स्वार होता येते, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं तुमचे जे प्रयत्न आहेत ते प्रयत्न शंभर टक्के पाहिजे आणि यश सुद्धा तुम्हाला शंभर टक्के भेटेल. तुमचे प्रयत्न आजच्या घडीला फक्त सोशल मीडिया आणि हे ते, त्याने हे सांगितलं, त्याने ते सांगितलं, हे झालं ते झालं, असं झालं तसं झालं जर करत बसला अशीच वेळ जाईल. तोंडावरती एकदमच एखाद्याने चपराक मारल्यासाठी पुरी भरती पडेल आणि भरती पडल्यानंतर मग तुम्ही पेटून उठणार आणि मग तुम्ही स्टेरॉइड घेणार, मग तुम्ही पावडर घेणार आणि मग तुम्ही मेडिसिन घेणार. मी आधीच सांगतोय, आमच्या चटणी भाकरीमध्ये सुद्धा घरच्या लय मोठी ताकद आहे, आमच्या या लाल मातीत सुद्धा लय मोठी ताकद आहे.
समोर काय म्हणतोय, आणि आम्ही पण त्यातलेच आहोत आणि त्याच मातीमध्ये रुजलेलो आणि आज आमचं वटवृक्षामध्ये रूपांतर झाले. उगाच नाहीये, वयाचे वीस एकवीस बावीस वर्ष याच्यामध्ये गाठले. समोर काय म्हणतोय, आज डोलणार आम्ही, आज आम्ही निवांतपैकी हजारो मुलांना आम्ही देणार सगळ्या सावल्या, पण त्या दिवस काढलेत म्हणून सांगतोय की हे जे बोलणं आहे हे एकदम मुळात नाही. आज जरी भरला असेल तरी पाय सुद्धा जमिनीवरती आहेत आणि हात हे आभाळात लक्षात ठेवायचं. त्यामुळं विनंती करतोय की यावेळी ज्यांना वर्दीवरती यायचं त्यांनी कोणत्याही गोष्टींचं रिझन न देता, कोणत्याही परिस्थितीचं कारण न देता तुम्हाला यावेळी वर्दीवरती असेल तर सातत्यपूर्वक प्रयत्न पाहिजे. आता तुमचे प्रयत्न झिरो आहेत, मगापासून तीन चार वेळा म्हणतोय, प्रयत्न काहीच नाहीत, फक्त वाट बघायचं, वाट बघायचं, वाट बघायचं. मी आधीच सांगितले फिजिकल आणि लेखीचा जो रेशो आहे रिटर्नचा तो एकाच दोन प्रमाणात आहे. तुम्ही एक तास फिजिकल केला, दोन तास स्टडी करा, दोन तास फिजिकल केला, चार तास स्टडी करा. आता मॅडम पाच तास सहा तास वर्कआउट करणारी मुलं मुलं आहेत, तर nine hours ten hours twelve hours reading study करणारी मुलं आपल्याकडे आहेत, लक्षात ठेवायचं. ते पहिल्यापासून तिथं त्यांना घेऊन गेलोय, त्यांची पण मेंटॅलिटी अशीच होती, हारलेली होती. म्हणून माझी पोरं म्हणतात दिशा दशा झालेल्या जीवनाला दिशा देणारा जो गुरु आहे तो मास्टर विशाल सर आहे. दशा दशा झालेल्या जीवनाला दिशा देणारा जो गुरु आहे तो मास्टर विशाल सर आहे. उगाच नाही मला लक्षात ठेवायचं. त्यामुळं आम्ही कोणत्याही पद्धतीने सोशल मीडियावरती कुठलेही रील्स असेल, हे असेल, ते असेल टाकत बसत नाही, कारण आम्हाला वेळ नाही आहे आणि आमचं स्किल हे आमचं स्किल आहे, असं इझिली कुणाला भेटणार नाही, लक्षात ठेवा. बघायला सुद्धा आज भेटायला फिरलो तरी लाईन लागतात. तुम्ही मास्टर विशाल सर काय ग्राउंडवर फिरलो तरी लाईन लागतात भेटायला आणि बोलायला, सर प्लीज दोन मिनिटं बोलणार काय, हे मिळवलंय आम्ही ह्या महाराष्ट्रामध्ये, लक्षात ठेवायचं. त्यामुळे विनंती करतोय की ही ह्या दिवसांमध्ये जे जे घासतील ते ते वर्दी मिळतील, नाहीतर मग तुम्ही जसं म्हणताय तसं तुमच्या पद्धतीनं एक मार्काने वेटिंगला, दोन मार्काने वेटिंगला, दहा मार्काने वेटिंगला, फिजिकलमधूनच बाहेर पडलो, लेखीला क्वालिफाय झालो नाही, नंतर अठ्ठेचाळीस मार्क पडले, नंतर चव्वेचाळीस मार्क पडले, लय मार्क मोठ हा किंगच होतोय फिजिकलला, पण त्या किंगला किंवा त्या राजाला माहीत नसते किंवा त्या राणीला माहीत नसते लेखी त्याच्या गुणिले दोन आहे, दुप्पट लेखी आहे. आणि मग त्या राजाला राणीला इकडे अठ्ठेचाळीस मार्क पडले की तिकडे चाळीस मार्क पडतात, मग त्याचा अठ्ठ्याऐंशी स्कोर होतोय. मग राजा की राणी त्याला कळते की आपण काय आहोत, आपण काय आहोत. ही चुकी परत व्हायला पाहिजे का नको आहे. तर आताच सांगतोय की काही पण करून तुम्हाला वर्दीवरती यायचं असेल तर प्रयत्न, सातत्यपूर्ण प्रयत्न तुम्हाला हे करावेच लागतील, समजलं. त्यासाठी मग काय करायचं तर आपल्याकडे फिजिकल बॅच पण आहे, ऑनलाईन फिजिकल बॅच पण आहे. तीनशे रुपयेमध्ये आपण तीन बॅच देतोय फिजिकलच्या घर बसल्या. अतिशय महत्त्वाचं, सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत. एक म्हणजे मनाला लागलेला आळस आहे, जो लबरासारखा चिकटला आहे आपल्या मनाला, तो काढून टाकावा लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे टेक्निकली गोष्टी फक्त कमी पडतात, तुमच्यामध्ये नाही असं म्हणू शकत नाही, कारण की आम्ही सुद्धा ग्रामीण भागातलेच किडे आहोत, लक्षात ठेवा. आम्ही काजव्या काजव्या काजव्यासारखे आम्ही पुढे जात होतो, पण छोटा छोटा प्रकाश देऊन जात होतो, लक्षात ठेवा. म्हणून आज मोठ्या एवढ्या प्रकाशात रूपांतर झाले. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं तुमच्याकडे सगळं आहे. जो आळस नावाचा लबर चिकटलाय मनाला तो काढा फक्त. आणि दुसरी गोष्ट सातत्य आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेत. फिजिकल बॅचच्या बद्दल बोलतोय की एकाच फीमध्ये तुम्हाला तीन बॅच जे आहेत, पोलीस भरती, वनरक्षक भरती आणि दारूबंदी पोलीस, याचं फिजिकल घेतलं जाणार आहे. आणि त्याच पद्धतीनं जे काही गोष्टी असतील, शेड्यूल असेल, डाएट असेल, दुखापती असेल आणि सगळ्या टेक्निक सोळाशे मीटर, आठशे मीटर, शंभर मीटर, शॉर्टपुट, पाच किलोमीटर, तीन किलोमीटर, सगळ्याच्या सगळ्या टेक्निक्स जे काय आहे ते तुम्हाला आपल्या ह्या बॅचमध्येच मिळणार आहेत. सो ज्यांना ज्यांना ह्या बॅचला ॲडमिशन हवं असेल ऑनलाईन फिजिकलला, त्यांनी वेळ न घालवता पटकन या स्क्रीन नंबरवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा, लगेचच मेसेज करा, पटकन तुम्हाला पाच मिनिटांमध्ये ॲडमिशन करून दिलं जाईल. त्याच पद्धतीने अतिशय महत्त्वाचं की दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरती असेल, वनरक्षक भरती, दारूबंदी, तलाठी भरती अशा सरळसेवाच्या माध्यमातून I B P S, T C S किंवा पोलीस भरतीसाठी सुद्धा मुंबई पोलीस असेल किंवा बाकी पुणे कारागृह वगैरे अतिशय महत्त्वाचा निकाल गाजवलेली एक पीडीएफ आहे आपल्याकडे, जे साडेचार हजार क्वेश्चन आहेत, टोटल चार हजार पाचशे प्लस क्वेश्चन आहेत, तीनशे चाळीस प्लस पीडीएफ आहेत आणि सगळं या हाताने लिहिलेले आहेत, लक्षात ठेवा, सगळेच्या सगळे हाताने लिहिलेले पीडीएफ आहेत, कोणत्या पद्धतीने टायपिंग बिपिंग काय नाही. सो याच्यामध्ये एवढं गुण उतरलेत की शंभर टक्के पुढच्याने जिंकायला पाहिजे. सो अशा पद्धतीनं चार हजार पाचशे प्रश्नांची सुद्धा पीडीएफ पूर्ण महाराष्ट्रभर आपण दिलेले आहे. आतापर्यंत जवळजवळ सातशे ते आठशे पीडीएफ अशाच गेलेले आहेत. ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी असेल, हे पीडीएफ मध्ये अतिसंभाव्य प्रश्न आहेत जे महाराष्ट्रातील विविध डिपार्टमेंटच्या एक्झामसाठी, पोलीस भरती, वनरक्षक आणि दारूबंदीसाठी तर अतिशय महत्वाचे आहेत, अतिशय महत्वाचे आहेत, कारण त्याचीच बॅच होती, क्विज बॅच आपण चालू केलेली होती, त्यातलेच क्वेश्चन आहेत आणि ते क्वेश्चन ह्या पुढच्या पेपरसाठी सुद्धा किंवा येणाऱ्या भरतीसाठी सुद्धा तुम्हाला जवळजवळ पाठीमागच्या ह्या तिन्ही पेपरसाठी म्हणजे दारूबंदी, पोलीस, वनरक्षक आणि पोलीस भरतीसाठी सुद्धा त्रेपन्न क्वेश्चन आलेले होते. त्यामुळे विनंती करतोय की ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी असेल त्यांनी सुद्धा कोणत्याही गोष्टीचा विलंब न करता या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती सुद्धा मेसेज करा. तुम्हाला पीडीएफ पाहिजे असेल, पीडीएफ बॅच, तर पीडीएफ बॅच म्हणून मेसेज करा. दोन्ही पाहिजे असेल फिजिकल प्लस पीडीएफ तर दोन्ही सुद्धा मेसेज करा. पटकन तुम्हाला पाच मिनिटात आपली टीम जी आहे ती मदत करून देणार आहे. पाचच मिनिटात ॲडमिशन होईल, दोनच मिनिटात तुम्हाला पीडीएफ सेंड होईल. प्रोसेस करून घ्या आणि पटकन आतमध्ये या. पुढचे चार महिने बाकी आहेत बघा, फक्त आणि फक्त चार महिने. समज काय म्हणतो, ह्या चार महिन्यात गनिमी कावा कसा करायचा हे मी तुम्हाला शिकवतो आणि वर्दीवरती कसं यायचं हेच तुम्हाला मी सांगतो. टेन्शन घ्यायची गरज नाही. पीडीएफसाठी सुद्धा अतिशय पूर्ण महाराष्ट्र वाट बघतोय की मला कधी पीडीएफ भेटेल. त्यामुळे ज्यांना ज्यांना पीडीएफ हवे असेल त्यांनी पटकन वेळ न घालवता तुम्हाला जर आतापासून तयारी करायची असेल लेखीची, ज्यांना ज्यांना लेखी वीक जातोय त्यांच्यासाठी सांगतोय. म्हणजे विषय असा आहे की येणाऱ्या भरतीमध्ये इतिहास होणार हे मात्र नक्कीच. सो बॅच सुरू झाले फिजिकलची पण आणि पीडीएफ पीडीएफ पण आपण देत आहोत, त्या पद्धतीने सगळेजण रेफर करतायत. ज्यांना ज्यांना पीडीएफ हवे असेल त्यांनी पीडीएफचे मेसेज करा, ज्यांना ज्यांना फिजिकलची पाहिजे त्यांनी फिजिकलचे मेसेज करा, ज्यांना ज्यांना दोन्ही पाहिजे त्यांनी दोन्हीसाठी सुद्धा मेसेज करू शकताय. सो आत्ताच हाच काळ आहे सुगीचा, इथं तुम्हाला शंभर टक्के वर्दीचं बियाणं पेरावंच लागेल तर आणि तरच तुमचं पीक हे वर्दीमध्ये येणार, लक्षात ठेवायचं, आणि खाकीमध्ये येणार आहे, त्याचा कलर हा खाकी येणार आहे आणि तो मातीसारखी असणार आहे. विनंती करतोय की ज्यांना ज्यांना यावेळी यायचं आहे वर्दीमध्ये त्यांनी त्यांनी हा व्हिडिओ बघितल्यानंतर पटकन व्हॉट्सअपवरती मेसेज करून लवकर लवकर तयारी करून उद्यापासून कोणत्याही परिस्थितीमध्ये कसंही ग्राउंड असू दे, भिजलेला असू दे, पूर आला असू दे, त्यामध्ये पळा. ह्यामध्ये तुमचं पायाची स्पीड वाढते.
त्यावेळी तुमच्या परिस्थिती जाणीव अजून दुप्पट होईल तुम्हाला, अजून तुमचे पाय पळायला लागतील आणि मग यश कसं नाचते बघा तुमच्यासमोर. समोर काय म्हणतोय, शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना एकच सांगतो की टाइमपास न करता तुम्हाला काही पण करून तुमची परिस्थिती बदलायची असेल तर लवकर लवकर तुम्हाला सातत्यपूर्ण प्रयत्न हे करावेच लागते. समजलं? शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन इथं थांबतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.